हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
हा साहेब, आज 16 जून आहे आणि हवामान संदर्भात काय अपडेट आहे? सध्या तर परिस्थिती बघितली तर वातावरण तर सक्रिय होताना दिसून येऊ लागलं, परंतु पाऊस खूप कमीच भागात पडताना दिसून येऊ लागलाय.
नाही, आता सध्या हवामानात मोठा बदल होतोय. आज मान्सून 95% महाराष्ट्रात पुढे सरकलेला आहे.
हो.
फक्त पूर्व विदर्भाचं नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात फक्त मान्सून नाहीये, बाकी सगळीकडे मान्सून पोहोचलेला आहे.
हो हो.
आज त्यामुळे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, सांगली पश्चिम, कोल्हापूर हे संपूर्ण कोकणात पाऊस चालू आहे.
आता सध्याच्या कंडिशनला.
हो, पण उर्वरित महाराष्ट्रात पाऊस तुम्हाला दिसणार नाही, थंडगार वारे दिसतील.
हो. हो नक्की.
कारण जेव्हा घाटमाथ्यावर पाऊस पडतो तेव्हा मोकळे ढग आपल्या डोक्यावरून पुढे विदर्भाकडे जातात आणि त्यामुळे साधारणपणे ही परिस्थिती निर्माण होत असते.
हो हो.
जेव्हा कोकणातील पावसाचा जोर थोडा कमी होईल, वारे स्थिरावतील, तेव्हा आपल्याला उर्वरित महाराष्ट्रात मान्सून सरी बरसताना दिसतील.
हो हो. म्हणजे साहेब विचार जर केला ना तर वातावरण तर एकदम पावसाचं अनुकूल असं दिसून येतं किंवा काळ्या ढगांचा गडगडाट दिसून येतोय, परंतु पाऊस बरसत नाही असं होऊ लागले.
तेच सांगितलं मी तुम्हाला. आता पोकळ वाहू लागला आहे. कोकणात जेव्हा पाऊस सेट होतो, मान्सून सेट होतो घाटमाथ्यावर, त्याच्यानंतर उर्वरित महाराष्ट्रात पाऊस कमी होत असतो आणि ती सिच्युएशन आता तयार झालेली आहे आणि ही सिच्युएशन साधारण 3-4 दिवस राहते.
हो हो. हम्म. हो हो, बरोबर.
हा, मग ही सिच्युएशन चेंज होण्याकरता थोडा वेळ द्यावा लागतो आणि नंतर मग पुन्हा पाऊस सुरू होईल. आता काही लोकांनी पेरणी केली आहे आणि त्यांना असं वाटतं की पेरणी झाली की लगेच पाऊस आला पाहिजे, पण असं होत नाही.
हो हो.
पण त्यांना एक घाबरण्याची गरज नाही, कारण आता ऊन नाहीये कडक, ढग आहेत, त्याच्यामुळे तो काही आवश्यक ओलावा आहे तो जमिनीमध्ये आहे.
हो, नक्कीच साहेब.
कोणाच्याही पिकाला काही अडचण येणार नाही आणि 2-4 दिवसामध्ये पुन्हा मान्सूनच्या सरी हलक्या स्वरूपात त्या बरसतील, ज्या पिकांना आवश्यक आहेत त्या.
बरोबर सर. म्हणजे अर्थात विचार केला तर आता बहुतांश शेतकऱ्यांचा तर ठिबक सिंचनद्वारे सर्व काही पाण्याचा प्रवाह असतो, ज्यांना म्हणजे ज्या भागात पाणी कमतरता भासते, परंतु ज्यांचं कोरडवाहू, ज्यांच्याकडे समज सिंचन वगैरेचे काही जास्त साधने नाही, तर अशा शेतकऱ्यांना जास्त प्रतीक्षा आता पावसाची. म्हणजे साहेब वारे खूप वाहू लागले.
बरं, मी त्याचं उत्तर दिलं तुम्हाला. जेव्हा मान्सून कोकणात सेट होतो तेव्हा एक 4 दिवसाचं असं वातावरण असतं. त्यानंतर हे वातावरण पुन्हा हलक्या मान्सून सरींमध्ये कन्व्हर्ट होईल आणि बाकी महाराष्ट्रात पण पाऊस होईल, परंतु हलक्या स्वरूपाचा. आता मेघगर्जनेसह मोठा पाऊस आता लगेचच होणार नाही.
हो हो.
तेच म्हणलं, कारण की साहेब भरपूर 2, 4 ते 8 ते 10 दिवस झाले, 4 ते 5 दिवस झाले वाटतं तुमचा अंदाज आपल्या माध्यमातून भरपूर शेतकरी बांधव तुम्हाला फॉलो करतात. तर म्हणलं साहेबांचे परत एकदा एक नवीन अपडेट तर सर आपल्या चॅनल.
ते शेतकऱ्यांनी आता पहिल्या परिस्थितीत घाबरून जाऊ नये. पेरणी जरी केली असली तरी त्या पेरणीचं काहीही नुकसान होणार नाही.
हो.
आणि बऱ्याच ठिकाणी असं वाटतं की पेरणी केली, सोयाबीन पेरलं असेल, कोणी कापूस लागवड केली असेल तर त्याला थोडं पावसाची अपेक्षा असते आणि तेवढा हलका पाऊस आहे 2-3 दिवसात होणार आहे. परंतु शेतकऱ्यांनी घाबरायचं कारण नाही, कारण आता कोकणात पाऊस वाढल्यामुळे उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी झालेला आहे.
हो. तर एकंदरीत साहेब विचार केला तर मग आता 20-22 तारखेपर्यंत जर कधी बघितलं तर मग पावसाचं वातावरण थोडं कमीच बघून येईल समज.
हो, आता हे 2-4 दिवस जोपर्यंत हे मान्सून कोकणात आहे तोपर्यंत कमी राहील. नंतर जसा इकडचा जोर कमी होईल तसा उर्वरित महाराष्ट्रात बंगालच्या उपसागरातून एक सिस्टम क्रिएट होईल आणि ती पाऊस देऊन जाईल.
हो, तेच तेच. तर नक्कीच धन्यवाद साहेब, खूप खूप महत्त्वपूर्ण.
ओके ओके ओके, धन्यवाद.
ओके.